आपल्या सगळ्यांची लक्झरीची व्याख्या नक्की काय हो? हल्ली आपण वापरत असणारे दागिने, ब्रँडेड कपडे, आपली गाडी, बंगला, आपल्या मुलांना ज्या इंटरनॅशनल शाळेत टाकलंय त्या शाळा, आपण राहत असणारी शहरं, थ्री बी एच के फ्लॅट आणि हे सगळं सोशल मीडियावर टाकण्याची असलेली धडपड म्हणजेच आपली लक्झरी झाली. परंतु अजून पाच वर्षांनी आपल्याला लक्षात येईल, तुमचे माझे पूर्वज जे जगत होते त्यातच खरा आनंद आहे आणि तीच आपली समृद्धी. आयुष्यभर कायमचा सोबत असणारा एकच साथीदार, गावाला शांतपणे मातीच्या घरात राहता येणं, कुठलंही केमिकल न उगवता आलेलं अन्न ग्रहण करता येणं, ज्या नदीच्या काठी जाऊ त्या नदीच्या काठचं पाणी पिता येणं, मोकळ्या हवेत मुक्तपणे श्वास घेता येणं, हीच खरी लक्झरी. फास्ट फॅशनच्या नादाला न लागता सुती आणि सुटसुटीत कपडे घालणं, हे सगळं मिळवण्यासाठी शनिवार रविवारी आपण भरपूर पैसे खर्च करून अनेक farm स्टेवरती जातो. परंतु जी लोक रोज असं सुखी समाधानी आयुष्य जगत असतात त्यांना मात्र आपण हिणवतो. आपल्या सगळ्यांच्या एक गोष्ट नक्की ध्यानात येते बरं का, की जेव्हा आपण एकटे असतो, शांत असतो, तेव्हा आपल्याला सगळ्यांना प्रश्न पडतो की जिंदगी कहा है, आपण खरंच समृद्ध झालो आहोत का? बाकी आपण सुज्ञ आहातच, विचार करा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.